महादेवी हत्तीणीच्या पुनरागमनासाठी मिरज तालुक्यातील नांद्रे गावात निषेध मोर्चा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला पुन्हा मठात परत आणावे या मागणीसाठी मिरज तालुक्यातील नांद्रे गावात मंगळवारी सकाळी सर्वधर्मीय निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात गावातील सुमारे 3 ते 4 हजार नागरिक, स्त्री पुरुषांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. महादेवी हत्तीणीला वनतारा प्रकल्पाकडे सुपूर्द करण्यात आल्यानंतर तो पुन्हा मठाच्या ताब्यात द्या अशी जोरदार मागणी मोर्चादरम्यान करण्यात आली. हत्तीची योग्य ती काळजी घेतली जाईल अशी हमी देखील नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी काही संतप्त नागरिकांनी अंबानी उद्योग समूहाच्या जिओ मोबाईलच्या उपकरणांवर दगडफेक करत आपला निषेध नोंदवला. नागरिकांनी हत्ती हटवण्यामागे दिशाभूल आणि दुर्भावना असल्याची तीव्र भावना व्यक्त केली. या आंदोलनाला सर्व धर्मीयांनी एकत्र येत पाठिंबा दिला आहे.
आज नांद्रे गावामध्ये नांदणी मठाचा जो हत्ती माधुरी नावाचा नेलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये हा लढा, निषेध लढा म्हणून नांद्र्यातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित येऊन हा अतिशय संविधानात्मक पद्धतीने मोर्चा आम्ही काढलेला आहे. ही ह्याची नांदी आहे. खरं तर आम्ही लोकशाहीवादी माणसं, आम्ही लोकशाहीला मानतो, त्या पद्धतीनं प्राणीमात्र संघटनेला मानतो. आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु ज्या पद्धतीनं हत्ती नेण्यात आलं जे कारण सांगून ते आम्हाला मान्य नाही. आम्ही निश्चितच या गोष्टीचा निषेध करतोय आणि ही केवळ नांदी आहे, ये तो फिर झाकी है, पूरा हिंदुस्तान बाकी आहे. आम्ही काय करू हे याचा पत्ता लागू देणार नाही. निश्चितच लोकशाहीमध्ये जनभावनेचा सुद्धा आदर केला पाहिजे आणि त्याचा आदर करून हे केलं पाहिजे. आमच्या मित्रांनी सांगितलं आम्ही हा लढा संविधानाचा सुद्धा अशा पद्धतीने लढू. आम्ही यांच्या लढ्याला, आव्हानाला सर्व जनता सर्व अतिशय मोठ्या मानाने पाठिंबा व्यक्त करतो. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.